नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बंपर ओपनिंग सगळ्यात आज सोनं तोंडावर पडल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. सोन्याचे सध्याचे भाव काय चालू आहेत आणि यानंतर मात्र आपल्याला सोनं कितीनं तोंडावर पडलं ह्या सगळ्याचा अभ्यास आज करायचा आहे. मित्रांनो, जे कोणी नवीन असेल, त्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो, आपल्या चॅनलला रोज सोन्या चांदीचे भाव, कालचा आजचा दर टॅली करतो. 22, 18, 24 कॅरेटचे दर आपल्याला सांगतो आणि यानंतर मात्र छोट्या आणि मोठ्या खरीददारांना सोनं स्वस्त झालं, महाग झालं, काय भाव चालू आहे, ट्रेंड काय चालू आहे, या सगळ्याचा अभ्यास आपल्या चॅनलमार्फत होतो. आता मात्र आपण सुरुवात करूया. 18 कॅरेट सोनं कितीनं तोंडावर पडलं ते. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 7413, आजचा दर आहे 7372, 41 रुपयांनी उतरलं. वजनी 8 ग्राम कालचा दर होता 59,304 रुपये, आजचा दर आहे 58,976, 328 रुपयाच्या फरकानं सोनं उतरलं. आणि शुद्ध 18 कॅरेट सोनं 10 ग्राम कालचा दर होता 74,130 रुपये, आजचा दर आहे 73,720 रुपये, म्हणजेच 410 रुपयाच्या फरकानं सोनं उतरलं. आता 22 कॅरेट सोन्याचा भाव तपासूया. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 9,060 रुपये, आजचा दर आहे 9,010 रुपये, 50 रुपयाच्या फरकाने सोनं उतरलं. वजनी 8 ग्राम कालचा दर होता 72,480, आजचा दर आहे 72,080. याचाच अर्थ 400 रुपयांनी 8 ग्राम मागं सोनं उतरलं. शुद्ध सोनं 22 कॅरेट 10 ग्राम कालचा दर होता 90,600, आजचा दर आहे 90,100 रुपये, म्हणजेच 500 रुपयांनी सोनं जाग्यावरच उतरलं. ही घट चांगलीच आहे मित्रांनो. आणि यानंतर मात्र शुद्ध सोनं 24 कॅरेट येतं. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 9,883 रुपये, आजचा दर आहे 9,829 रुपये, 54 रुपयांनी जाग्यावरच सोनं उतरलं. यानंतर मात्र वजनी 8 ग्राम कालचा दर होता 78,984, आजचा दर आहे 78,632, 352 रुपयाची 8 ग्राम मागं घट पडली. आणि शुद्ध सोनं 10 ग्राम वजनी 24 कॅरेट कालचा दर होता 98,830, आजचा दर आहे 98,290, 540 रुपयाचा फरक पडला. सदरील रेट हे महाराष्ट्रातील आहेत. आता मित्रांनो, 18 कॅरेट सोनं शुद्ध 10 ग्राम वजनी 410 रुपयांनी उतरलं. 22 कॅरेट सोनं शुद्ध 10 ग्राम वजनी 500 रुपयांनी उतरलं, तर 24 कॅरेट सोनं शुद्ध 10 ग्राम वजनी 540 रुपयांनी उतरलं. आता हा फरक जे आहे सामान्य माणसाला आणि खरीददारांना चांगलाच आहे, कारण सोनं लाखाच्याही अजून कमीच आहे, लाखाच्या पार गेलं नाही. चांदीचे भाव तपासूया मित्रांनो.
वजनी 1 ग्राम कालचा दर होता 110 रुपये, आजचा दर आहे 110.10, म्हणजेच 10 पैशांनी चांदी वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यानंतर मात्र वजनी 8 ग्राम कालचा दर होता 880 रुपये, आजचा दर आहे 880.80, म्हणजेच 8 ग्राम मागं 80 पैशाची वाढ पाहायला भेटते. यानंतर मात्र वजनी 10 कालचा दर होता 1100 रुपये, आजचा दर आहे 1101 रुपये, म्हणजेच 1 रुपयाची वाढ पाहायला भेटते. वजनी 100 ग्राम कालचा दर होता 11,000, आजचा दर आहे 11,010, म्हणजेच 10 रुपयाची वाढ पाहायला भेटते. आणि किलो मागं 1,10,000 कालचा दर होता, तर आजचा दर 1,00,100 रुपये, 10,100 रुपये, म्हणजेच 100 रुपयाचीच वाढ पाहायला भेटते. मित्रांनो, चांदीच्या एका किलो मागं फक्त 100 रुपयाची वाढ झाली आहे. याचाच अर्थ ही काही मायनर आणि किरकोळ वाढ आहे. चांदीचे भाव जवळपास स्थिर आहे, मात्र सोन्याचा भाव आज चांगलाच तोंडावर पडल्याचा पाहायला भेटतो. येणाऱ्या काळात अजूनही सोन्याचा भाव तोंडावर पडत राहील अशी अपेक्षा जी आहे ग्राहकांना आहे. कारण सोनं जे आहे मी मागच्या 10 दिवसाचं टॅली करून दाखवलं होतं. 5 दिवस सोनं चढलं, 5 दिवस उतरलं, मात्र सोनं जे आहे त्याचं उच्चतम स्तर 1,02,000ला क्रॉस करून जाऊ शकत नाहीये. मात्र सोनं कमी होऊन टेस्ट करत आहे की कुठपर्यंत खाली जाता येईल. आज जे आहे सोनं जवळपास 500 रुपयांनी उतरलं. याचा अर्थ असाच आहे मित्रांनो की सोनं आता थोडं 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 वाघ येत आहे. पण एकदा जर समोर जायला चालू केलं मात्र 1,02,000चा रेकॉर्डसुद्धा सोनं तोडेल, यात काही शंका नाही. मात्र जे छोटे खरीददार आहेत त्यांच्यासाठी सध्याचा काळ चांगला आहे, 1 ग्राम 2 ग्राम खरीददारांना, कारण सोनं सध्या 1 लाखाच्या खाली आहे, म्हणजेच जे आहे सोनं 98,000च्या घरात आहे. आणखीनही 2-4 दिवस वाढ बघितली तर सोनं स्वस्त होऊ शकतं. मित्रांनो, सोने आणि चांदीचे रोज अपडेटेड भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक.